शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी येथील परमेश्वर नवरात्र उत्सव मंडळातील कार्यकर्त्यांनी चक्क तुळजापूरहून गणेशवाडीपर्यंत पायी चालत ज्योत घेऊन आले. यामध्ये मंडळातील सुमारे 25 लहान मोठ्या कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. मनात भक्तीची ज्योत निर्माण झाली की असे भक्त आपल्या देवासाठी काहीही करू शकतो याचं ते उदाहरण म्हणावं लागेल. गणेशवाडी येथील परमेश्वर मंडळातील सुमारे 20 ते 25 कार्यकर्त्यांनी तुळजापूरहून चालत पळत 25 तासात गणेशवाडीपर्यंत ज्योत आणली. येताना रात्रीच्या वेळी काही ठिकाणी पाऊसही आला, मात्र पावसातही न थांबता त्याच उत्साहात त्यांनी मार्गक्रमण केलं. प्रत्येक वर्षी या मंडळाचे कार्यकर्ते अशी ज्योत आणतात. मागील काही वर्षात 3 वर्ष तुळजापूरहून, 3 वर्ष कोल्हापूरहून तर मंगसुळीतूनही ज्योत आणली आहे. यावर्षी तुळजापूरहून येताना ज्योत आणल्यानंतर गणेशवाडीमधून त्यांची मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये गावातील महिलांनीही पिवळी लाल रंगाच्या साड्या परिधान करून दुर्गा माता की जय, अंबा माता की जय, जय अंबे अशा घोषणा देत मिरवणुकीमध्ये लक्षणीय उपस्थिती लावली. याचबरोबर नवरात्रोत्सव काळात या मंडळानं विविध धार्मिक कार्यक्रमांबरोबरच पारंपरिक सोंगी भजन, जागर, या दिवशी गोंधळ, महिलांसाठी हळदी कुंकू, देवीची ओटी भरणे, होम मिनिस्टर तसेच हिप्नॉटिझम यासह महाप्रसादाचंही आयोजन केलं आहे. नवरात्रोत्सवातील सर्वच कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी परमेश्वर नवरात्र मंडळाचे अध्यक्ष संदीप अंकल खोपे, गजानन पाटील, सुदर्शन अंकल खोपे, राकेश लोंढे, शुभम भास्कर, संदीप जाधव, विनायक खटावे यांच्यासह सर्व कार्यकर्ते विशेष परिश्रम घेत आहेत. मराठी एस न्यूजसाठी गौरवाडहून अनिल जासूद.